स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. पतसंस्था फेडरेशनचे राज्याचे अध्यक्ष, समता पतसंस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे यांच्या संकल्पनेतून राहता येथील वैकुंठ यात्रा साहित्य पुरवणारी सेवा सहकारी संस्थेला फॉलर बेड भेट देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून राहता शहरात वैकुंठ यात्रा साहित्य पुरवणारी सेवा सहकारी संस्था सामाजिक काम करते. अनेक रुग्णांना फॉलर बेडची गरज असते. अनेक पेशंटची परिस्थिती नादान असून घरी पेशंट आल्यानंतर या फॉलर बेडची गरज पडते. सामाजिक दायित्व म्हणून समता पतसंस्थेच्या वतीनं वैकुंठ यात्रा साहित्य पुरवणारी सेवा सहकारी संस्थेला 2 फॉलर बेड देण्यात आले. यावेळी समता पतसंस्थेचे मॅनेजर मिलिंद बनकर, डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, अरविंद बावके, बबलू फटांगरे, वैकुंठ संस्थेचे चेअरमन दशरथ तुपे, किरण वाबळे, गणेश मुर्तडक, प्रवीण तुपे, विनायक तुपे, नामदेव बिडवे, संदीप तुपे तसेच समता पतसंस्थेचे कर्मचारी प्रवीण गमे, शुभम शेंडे, निलेश आरणे, राहुल गाढवे, गणेश ताठे, संतोष शेळके, सुरेखा जेजूरकर, अनिल जेजूरकर, गणेश जेजूरकर, कासिम शेख, स्नेहल विखे, शुभम काळोखे, ऋषिकेश आव्हाड आदी मान्यवर उपस्थित होते.
Maharashtra राज्य फेडरेशनचे अध्यक्ष व समता पतसंस्थेचे व सहकार क्षेत्रातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व सन्माननीय आदरणीय काकासाहेब कोयटे यांनी राहत्या तालुक्यातील राज्यातील जी पहिली संस्था आहे सामाजिक सेवा देणारी वैकुंठ यात्रा साहित्य पुरवणारी सेवा सहकारी संस्था, या संस्थेच्या सामाजिक कामाची दखल घेत या संस्थेला त्यांनी काही वर्षापूर्वी देणगी देखील पतसंस्थेच्या मार्फत दिली होती. आज त्यांनी आमच्या संस्थेला जे आपल्या परिसरातील जे रुग्ण आहे, ज्यांना उठण्या बसण्याचा त्रास आहे, त्यांना हॉस्पिटलच्या बेडची आवश्यकता आहे, असे अद्ययावत व अतिशय उत्कृष्ट असे फॉलोअर बेड या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. या बेडचा फायदा असा आहे की ज्या पेशंटला आपल्या साध्या पलंगावरून किंवा बेडवरून उठायला बसायला प्रॉब्लेम होतो, त्याला बेड रेस्ट सांगितलेले, अशांसाठी हा बेड अतिशय उत्कृष्ट आहे. त्याच्यामध्ये बेड खालीवर करण्याची सिस्टीम आहे, सलाईन लावण्याची सिस्टीम आहे. पेशंट आजूबाजूला त्याला कुठलाही धोका होऊ नये म्हणून साईडच्या सुद्धा जाळ्या आहे. अतिशय अद्ययावत असं बेड या ठिकाणी काकासाहेब कोयटे व त्यांचे सहकारी यांच्या मार्फत आम्हाला आज या ठिकाणी सप्रेम भेट आलेला आहे. या कामी आमचे संस्थेचे सचिव किरणजी वाबळे व राहता शाखेचे मॅनेजर मिलिंदजी बनकर यांचं विशेष असं योगदान या ठिकाणी लाभलं. या कार्यक्रमासाठी सहयोगा मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगावणे, त्याचप्रमाणे समता बँकेचे सभासद अरविंद शेठ बावके, आमचे संस्थेचे व्हाईस चेअरमन गणेश मुर्तडक, सर्व मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद करतो. व समता बँकेचे व समता बँकेतील सर्व कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी सर्वांचं मनापासून धन्यवाद करतो. हे बेड सर्वांसाठी उपलब्ध आहे. ज्या कोणाला पेशंटला या बेडची आवश्यकता लागेल त्यांनी आमच्या संस्थेशी किंवा आमच्या संस्थे चालकांशी संपर्क साधावा. जय हिंद, जय Maharashtra.
आज समता पतसंस्था यांनी वैकुंठवासी साहित्य पुरवणाऱ्या संस्थेसाठी हे जे फावलर बेड दिले दोन, हे निश्चित एक स्तुत्य उपक्रम आहे. कारण मी माझ्या आता 30-35 वर्षाच्या अनुभवात मी बघतोय की जेव्हा पेशंट हॉस्पिटलमधून घरी डिस्चार्ज दिलेला असतो की त्यांना झोपण्यासाठी किंवा उठून बसवणं किंवा हे करण्यासाठी इतके साधे बेडचा खूप त्रास होतो. तर हे जे फावलर बेड आहे हे ऑटोमॅटिक तुम्हाला पेशंट पायवरती करता येतात, आपल्याला डोकं वरती करता येतं आणि इतकं गरजेचं आहे. कारण हे जर विकत घ्यायचं म्हटलं तर 15 ते 20 हजार रुपये याला खर्च आहे. पण याचा जर संस्थेने जर आता त्याचा संस्थेला मिळालं तर संस्थेच्या याचा रुग्णांना जर दिला तर निश्चित त्याचा फायदा होईल. आणि कसं असतं की हे एक तर पेशंट जेव्हा हॉस्पिटलमधून डिस्चार्ज होतो, पेशंट आर्थिकदृष्ट्या कमकुवत झालेला असतो आणि जे पेशंट असतात ते किती दिवस, तो जे वयस्कर असतात ते किती दिवस राहील माहिती, त्याच्यामुळे त्यांना घेणं परवडत नाही किंवा जे यांना फ्रॅक्चर झालेलं असतं तर निश्चित त्यांना खूप फायदेशीर आहे. मला तर दशरथ भाऊंना एक विनंती करायची आहे की तुम्ही हे फावलर पूर्ण मोफत देण्यापेक्षा तुम्ही नाम मात्र त्याला भाडं ठेवा, कारण तर त्याची किंमत राहते. फुकट दिलेल्या वस्तूला किंमत नसते. पुनश्च एकदा मी पतसंस्थेचे काकाभाऊ कोयटे चेअरमन आणि राहता पत शाखेचे मॅनेजर मिलिंद भाऊ बनकर यांना मी खूप खूप धन्यवाद देतो.
वैकुंठवास यात्रा या सहकारी संस्थेला समता पत संस्थेकडून फाउलर बेड म्हणजे पेशंटसाठी सुसज्ज असं त्याला घरी वापरता येण्यासारखं किंवा हॉस्पिटलसारखी सुविधा मिळावी असं सुसज्ज बेड समता पत संस्थेने या संस्थेला मोफत दिलेलं आहे. आणि ही संस्था पेशंटसाठी नाममात्र शुल्क किंवा मोफतच परिस्थिती पाहून देणार आहे. या बेड दिल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष काका कोयटे यांचे व तसेच हे बेड मिळवून देण्यासाठी मिलिंद बनकर बँकेचे मॅनेजर तसेच किरण वाबळे यांचे पण मी आभार मानतो. असे स्तुत्य उपक्रम संस्थेमार्फत कायम घडतच असतात, पण हा जो उपक्रम आहे माझ्या माहितीनुसार पहिल्यांदाच आहे. आणि ही संस्था सुद्धा Maharashtra त किंवा नगर जिल्ह्यात माझ्या माहितीत वैकुंठाशी साहित्य पुरवणारी सहकारी सेवा संस्था ही पहिलीच आहे. आणि ही संस्था स्थापन करणारे अध्यक्ष दशरथ भाऊ तुपे यांचे पण मी आभार मानतो, कारण ही संकल्पना त्यांना सुचणं म्हणजे विशेषच बाब आहे. कारण याच्यात ह्या प्रत्येक संस्थेत कोणाचा काही ना काही फायदा असतो, पदाचा फायदा असतो. याच्यात एक रुपयाही फायदा नसताना लोकसेवेसाठी, जनसेवेसाठी त्यांनी ही संस्था उभी केली आहे. त्यांचे बी मी आभार मानतो. उपस्थित आमचे डॉक्टर साहेब येऊन बेडची पाहणी केली व खरोखर बेड चांगले दिले, त्यांनी पण त्याचं कौतुक केलं. मी सगळ्या <clears throat> उपस्थितांचे आभार मानतो. नाही दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.